पाहतो तीन महत्त्वपूर्ण अपडेट. एक, राज्य वेतन त्रुटी निवारण समिती 2024 प्रस्ताव सादर करण्यात आले. बैठकीत उपस्थित राहण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तीन महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 27 जून आजपासून पावसाळी अधिवेशन, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रस्तावाच्या अनुषंगाने अध्यक्ष व वेतन त्रुटी निवारण समिती यांच्यासमवेत विभाग प्रमुख व अधिकारी कर्मचारी संघटना यांच्या बैठकीबाबतचे सुधारित वेळापत्रक देण्यात आले आहे. सदर पत्रात ग्रामविकास विभागाचे वेळापत्रक दिलेले आहे. बघूया सविस्तर. विभागाकरिता 2/8/2024 रोजी सकाळी 11 ते 1 अशी वेळ देण्यात आली आहे. उपरोक्त बैठकीच्या वेळी आपल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने आपले म्हणणे समितीसमोर मांडण्यासाठी आपल्या स्तरावर योग्य त्या माहितीसह 2/8/2024 रोजी सकाळी 11 ते 1 वाजता मंत्रालय विस्तार इमारत, दुसरा मजला, दालन क्रमांक 241, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मुंबई 400032 येथे तसेच सादरीकरण करावयाचे असल्यास आगाऊ कळविण्यात यावे. बैठकीस जास्तीत जास्त 4 प्रतिनिधींनी उपस्थित राहावे ही विनंती. परिपत्रक पाहूया. वेतन त्रुटी निवारण समिती बैठक, महत्त्वपूर्ण परिपत्रक, सूचना दिलेल्या आहे. 2/8 तारखेला 2024ला 11 ते 1 वाजता उपस्थित राहण्याबाबत कळवलेले आहे. हे परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळणार आहे. दुसरी अपडेट पाहूया. दुसरे अपडेट आहे 26 जूनला मंत्रिमंडळ बैठकीत 6 निर्णय. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात 27 जूनपासून सुरुवात होत आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला राज्य मंत्रिमंडळ बैठकीत संपन्न झाली. यामध्ये 6 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. पहिला आहे विधवा महिलांना वारसा प्रमाणपत्रासाठी आता 75,000 ऐवजी 10,000 रुपयाचे शुल्क. दुसरा चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनला भाडेपट्ट्यावरील मुद्रांक शुल्कात सूट. तिसरी आहे विरार ते अलिबाग मल्टीमोडल कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून कर्जास मान्यता. मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आले आहे. पुणे रिंग रोड संपादनासाठी हुडकोकडून कर्जास मान्यता. मुंबई मेट्रो 3 लवकरच सुरू होणार. शासनाच्या हिश्श्याची रक्कम थेट मुंबई मेट्रो रेलला देण्यास मान्यता. हा निर्णय आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्त्यासाठी 310 मिलियन डॉलर्स कर्जास मान्यता. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024 पीक विमा भरताना दक्षता घेण्याबाबत परिपत्रक निर्गमित. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2024 पीक विमा पोर्टल चालू झालेले असून दिनांक 15 जुलै 2024 अंतिम मुदत असून पीक विमा भरताना ऑनलाईन सेवा केंद्र चालकांनी CSC आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी आधार कार्ड, 7/12 व बँक पासबुक इत्यादी कागदपत्रावर शेतकऱ्यांच्या नावात किरकोळ बदल असेल तर त्या शेतकऱ्यांचा प्रथम विमा हप्ता भरून घ्यावा. तसेच विमा भरपाई मिळण्यास अवधी असल्याने दरम्यानच्या काळात शेतकऱ्यांनी त्यांच्या नावामधील दुरुस्त करून घेण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. तसेच जर शेतकऱ्यांच्या नावात पूर्णतः बदल असेल तर अशा शेतकऱ्यांचा विमा भरून घेऊ नये, कारण विमा भरपाई मिळताना शेतकऱ्यांच्या आधार कार्डशी जे बँक खाते लिंक आहे अशा बँक खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे बँकेच्या पासबुकवरील आधार कार्डवरील सातबारावरील नाव एकच असणे आवश्यक आहे. तरी सर्व ऑनलाईन सेवा केंद्र चालकांनी आधार कार्ड, सातबारा व बँक पासबुक इतर कागदपत्रावर शेतकऱ्यांच्या नावात किरकोळ बदल असेल तर त्या शेतकऱ्यांचा विमा हप्ता त्वरित भरून घेऊन शेतकऱ्यांची दरम्यानची काळात त्यांची नावात दुरुस्त करून घ्यावी, याकरिता शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे, असे आवाहन श्री रमेश जाधव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी लातूर यांनी केले आहे. परिपत्रक पाहूया. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2000 पीक विमा भरताना दक्षता घेण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.